Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
नमस्कार. तुम्ही पाहू शकता की आपण आपल्या शेतकऱ्यांना सूर्यफुलाचं बी दिल्यानंतर त्यांनी अशा प्रकारची प्लॅन्ट या ठिकाणी लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, माझ्या मागे पण पाहू शकता तुम्ही. आणि हे सर्व आपल्या जिद्दीचं कष्टाचं फळ आहे. ज्या गावामध्ये, ज्या भागामध्ये इकडे संगमनेरमध्ये सूर्यफूल कुठे बघायला मिळत नव्हतं, पण सातत्याने प्रयत्न केल्यामुळं हे फळ आपल्याला मिळालेलं आहे. आणि शेतकरी स्वप्रेरणेने हरभऱ्यामध्ये असं डबल क्रॉपिंग करून या ठिकाणी सूर्यफूल लावत आहे. आणि त्यांना घरच्याच तेलबियापासून आपण या ठिकाणून शुद्ध असं तेल, लाकडी घाण्याचं तेल आपण त्यांना काढून देणार आहोत. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जी काही तुम्हाला सूर्यफुलाची जी बाग दिसते, हे शेतकऱ्यांना फ्री असं मी बियाणं वाटलं होतं आणि त्यानंतर त्याने त्याची लागवड करून चांगल्या प्रकारचं सूर्यफूल या ठिकाणी आलेले आहे. तुम्ही पाहू शकता की चांगले फुलं या ठिकाणी आलेले आहे. असेच तुम्हाला जर माझ्याकडून तेलबिया पाहिजे असेल तर तुम्ही मला प्लॅन्टला माझ्या आंबोऱ्यामध्ये कृषीपुत्र ऑइल या प्लॅन्टला व्हिजिट करा आणि नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी सहाय्य आणि सहकार्य केले जाईल. नक्कीच आपल्या घरच्या खाण्यापुरत्या जेवढ्या तेलबिया असतात ते तेलबिया थोड्याशा तरी घरी लागवड करा आणि त्याचं तेल काढून आपण आपल्या शुद्ध तेल आपल्या आहारामध्ये किंवा आपल्या स्वयंपाकमध्ये वापरू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा आपल्याला इंस्टाग्रामवरती तसेच फेसबुक आणि यूट्यूब चॅनल म्हणजे प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या चॅनलवरती मला फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.